कृष्ण.
आणि गुरु नाही. कोण नाव ठेव मारते?
अजून काय नाव?
पाच पाच नाव ठेव ना, तीन ठेव.
पाच नाव ठेवायचे.
ठेव.
राम.
ठेव.
अंकुश.
इथं वाटते का?
गोपाळ.
वाटा धर्म गेला 10 20 बेटा, आहो नारीचा आहे वलुटा, जो बाळा जो जो रे जो जो.
लुटा जो बाळा जो जो रे जो. नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogs मध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. सगळ्यांना फर्स्ट ऑफ ऑल गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गोकुळाष्टमी, तर आपल्या ह्या गल्लीत खूपच मोठ्या प्रमाणे हा सण साजरा केला जातो गोकुळाष्टमीचा. रात्रीच्या 12 नंतरनी पाळणं म्हटलं जातो, बऱ्याच गोष्टी होतात, ते मी ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हीही बघा, कुठेही जाऊ नका. आणि त्याचप्रमाणे आता बघा इकडे मस्तपैकी तयारी वगैरे चालली आहे. इथं कलर म्हणजे लाईट वगैरे काढले सगळ्या गोष्टी आणि हारही देखील बनवून झालेला आहे. ह्यांनी दुपारीच दोघींनी बनवून ठेवलेला आहे. आता मस्तपैकी आपण गल्लीत जाऊ, जरा उजेडा करूया, खूपच अंधार झालेला आहे. आणि 12 वाजता थेट आपल्या इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला, म्हणजे कार्यक्रम केला जातो आणि प्रसाद वगैरे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगद्वारे दाखवलंच. सुंटवडा असतो, फळं वगैरे हे असं प्रसाद असतो. आणि त्याचप्रमाणे आपला काय म्हणलं जातं, पाळणा म्हटला जातो. ह्या गोष्टी आहेतच, तुम्हाला मी ह्या ब्लॉगद्वारे सगळं दाखवणार आहे. है ना बाबड्या? बाबड्याला आला कटाळा मी बोलून बोलून, है ना बाबड्या? कटाळलीस ना? आता तू बोल, बोल तू बोल की. बबल्याला लवकरच बोलायला आलं तर बबड्याच बोलणार आहे. <laughs> है ना बबल्या, तूच बोलणार ना? बघा कसा करतोय, कारण आता तिला बोलता येत नाही, 1.5 वर्षाची आहे. अजून एक 5 महिने थांबलो ना की बबल्याचा आपला इंट्रो देणार आहे. है ना बबली? बघा कसं हा करतोय, लाजतंय लाजतंय ग. चला बाय, लवकरच आपण नाही सॉरी बाय नाही, लवकर आपण काय काय करतोय ह्या ब्लॉगद्वारे तुम्ही बघा.
पण हा आलेला आहे आणि खरंच काम झालं आहे. हे असे होलेजन लावलेत दोन ठिकाणी, ह्या साईडला आणि ह्या साईडला. पब्लिक असणार आपल्या इकडे तिकडे उभे.
तुमच्या फुलीवालीला म्हणलं होता वय, मी संध्याकाळी दुपारी फोन करतो 1 वाजता म्हणून. हा? पण बुवा म्हणलं होतं ना वाटतं मी 1 वाजता फोन करतो, केलाच नाही फोन. ती ओरडत नाही केला. ती फोन मला केला होता तेव्हा म्हणा म्हणत होती. हा लावा कराय नाही तर मग मला म्हणली तू फोन लावून दे त्यांच्याकडे म्हणून.
सोडलंच होय. दर बाबू सोडलं मी पण. हो तिथून घे, त्या ह्याच्यातून, त्या पायपावरून
वर आहे का रे कोण बघायला? ए दादा, वर आहे का कोण बघायला?
हे बघ ना, ह्याच्यातून, ह्या ह्या ह्याच्यातून, ह्या खिडकीतून, खिडकीतून.
आता काही निघाला पाहिजे. त्याच्यात एक वाक वरती कर ना. ए ऊपर कर ऊपर.
जायचं का?
हा हा लाव आता.
सोडते तो, तो सोड बघ, तो हातातला सोड बघ. हा सोड खाली, मी धरायला आहे ना.
आले वरती आले का इथे?
अरे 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 तिथून गेला बहुतेक.
वर नाही कोण आज. हा मजा इथं निसरतोय का काय पाईप काय माहिती बाबा.
तो तोड तिथं. नाही नाही, काढ काढ तो बघ, काढ बाहेर, काढ बाहेर काढ.
पप्या पाईप निसरलं तर तुझ्या अंगावर येईना पाणी.
हा ये काढ काढ ते.
वाईट लक्ष ठेव.
हे धर, हे धर, हे डायरेक्ट धर, हे तिथून घाल. हा तसं काढ. असं सजवलेलं आहे. जरा पाऊस आला त्याच्यामुळे पताके आपले गेलेले आहेत. बघा खूपच भारी असं सजवलं आहे तिथपर्यंत आणि इथून इथपर्यंत. मस्त आपण इथं करायचं गोकुळाष्टमी 12 वाजून 15 मिनिटांनी, थोड्या वेळानेच आपण चालू करणार आहे इथं.
प्रत्येक गवळणीच्या चेहऱ्यावर चिंता जाणवते, कारण हा कान्हा कुठून कधी कसा आडवाटेत अवतरेल सांगता येत नाही, त्याच्यावर उपायही नाही.
चला प्रसाद बनवला झालेला आहे, पाळणा बनलेला आहे.
मग करायचं तरी काय? हाच प्रश्न प्रत्येक गवळणीच्या सतून मोहर डोक्यावर.
आहे सुंटवडा प्रसाद
हे कृष्णा, कशाला मारतोस खडा?
ए घरात कुठे गेला तू?
आहे ना अक्षय.
काय करावं किती
चला लवकर या फटाफट सगळे.
मी आहे तुला सांगते.
किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा.
हा
वर वाढून मार.
बाई
अरे, आमची राधा नटलेली आहे. दिसत असेल तुम्हाला, झोपेतून उठली या. आता वाजलेत बघा 12:30. तर तुम्हाला जरा टॉर्चनी दाखवतो बबली कशी नटली या. हे बघा. आहा. अ राधा, काय मग?
राधाची झोप जाईना.
जाय ना झोप. हा, आपण हे करायचं तुला.
टिक्का लावायचा.
टोपी घालायची का टोपी? फेटा बांधायचा का फेटा? हा, बाबल्याला मी घेतो आता. ये. हा, आपण उतरूया खाली. झोपलो होतं बाळ जरा, आता उठले आणि कार्यक्रमात चालू झालेले आहे. चला.
आज लवकर.
द्या बघू द्या. हे धर, हे धर, तू दे.
पाणी घाललं पाहिजे.
नाही, त्याला दया दुधाने मग पाणी.
हा ना, हमारी बघितली नाही बोला.
सगळं.
थोडंसं बस, थोडंसं बस. बस, बस.
Hello, hello, hello.
आंघोळ घाल, आंघोळ घाल त्याला पहिले पहिले. आंघोळ घालून घ्या.
Hello, hello.
बोल, बोल. बोल ना, बोल ना. बोला, हॅपी बर्थडे टू.
पुस, याने पुस.
जानवं घालाय.
पुस.
लावले.
हा, हळद कुंकू लाव पहिले कृष्णाला हळद कुंकू लावायचं तशी.
लावले.
ठीक आहे, की कोण आहे पोरांनो? तुम्ही काय करताय?
पेरू पेरू डाव मारणार आहे मी परत पाहणं झालं.
बोललं काय बाळा?
त्या
पिन आहे का, पिन आहे का कोणाकडे बघायला कोण?
कुठल्या?
पावडीला नाही पण मला या.
या.
या या, कुरू करा, काय करायचं तांदूळ टाकायचं.
लय
आहे ना मग चला. या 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 या
या.
या, कृष्ण घ्या कोणी, मग काय घ्या काय म्हणा.
हो वहिनी या. या.
आता का पब्लिक कमी व्हायला लागले आपल्याकडे आता.
सर्वांनी पुढे या.
आपलं पब्लिक आता कमी व्हायला लागलं.
जमलंय जमलंय जमलंय.
असं असे बरं, असे असे कोणी कृष्ण घ्या, कोणी पावडर घ्या, कोणी म्हणा. पाळण्यात ठेवतात कसं ठेवतात पाळण्यात?
पुढे या, पुढे, सगळ्यांनी पुढे या.
जागा खूप आहे आपल्याकडे.
पाळण्यात कोण कसं ठेवतो आपण? अगं असं म्हणायचं, बस प्रश्न मिळत त्यात काय आहे?
ठीक आहे.
<laughs>
तुला डॉक्टर
या इकडे, यायचं इकडे, इकडे या पण एक.
एक जण तिथं उभे राहा दीदी.
हा नाही, असं राहू दे. नाही असं, नाही असं, असं
नाही नाही, उभं.
सगळ्यांची नावं घे तोपर्यंत पुढे यायची नाही.
नाही नाही, असं घे, असं उचलून घे. कृष्ण कसं बाळा घ्यायचा? हा कृष्ण, हा पाळणा ठेव, घालून दे बाई.
हे ठेवा ना हो.
महादेव घ्या कोणी, कृष्ण द्या, असं काय म्हणायचं? हो तुम्ही पुढे या की मग सांगायला.
सगळ्यांनी पुढे या.
या पुढं.
हो, ह्यांच्याकडे दे माईक, ह्यांच्याकडे माईक दे.
राम घ्या.
हा हा.
हा असं मोठ्याने म्हण.
जोरात बोला.
कृष्ण अंकुश घ्या.
कृष्णा घ्या. अंकुश घ्या.
हा लव घ्या.
आदित्य घ्या.
<laughs>
आता काय? शुभम दे.
का हा असं काय म्हण की काय काय.
शुभम दे. अथर्व घे.
हा ते एक म्हण काय म्हणायचं पाच म्हण.
संपले.
स्वप्नात
स्वप्नात घे. झाले ना पाच?
काय झालं, चल ठेव.
ठेवा त्या ठेव तुझ्या वाला.
नाव घेऊन ठेवायचं.
हात ठेव नीट, नीट ठेवा.
नाव घ्या.
उलट ठेवलाय, उलट ठेवलाय, उलट ठेवलाय.
बघ तुझ्याकडे तोंड कर ना तर हिच्याकडे तोंड कर.
उलट हा हा इकडे घातलाय.
हा बस बस चल.
हा
हा इकडे घातलाय, वर तोंड तिकडे दिलं.
हा बरं असंच चल.
असं करा ना इकडे.
नाही, इकडे करू का तोंड?
अच्छा, हा इकडे कर.
हा तोंड इकडे करा ना.
या साईडला आपला करा करा.
तोंड इकडे करा ना.
कपडे कपडे राहिले.
त्याला कपडे घाले बघ, हे बघ इथे कपडे आहेत.
कपडे.
हा घाल कपडे.
आता कपडे
हा काय पडू दे चल.
कपडे त्याला.
पहिलीच घालायचं
पहिलेच घालायला.
हा, काढू का?
बघा असं चालू.
आला आला आला. ए दिसू दे रे, मॅडमला दिसू दे.
घालते मी, तसं पण घालू शकते.
हा घाल.
कसं आहे?
हा, झालं, घालून झालं.
नाही नाही, पहिले नाव ठेवायचं, पहिले नाव ठेवायचं, नंतर.
कृष्ण साखर घे पेढा आहे, चला. तसंच नको ठेवून नाव.
पेढा कृष्ण म्हणते, पेढा घ्या आणि दोघींनी पेढा घ्या, त्याला वाळा द्या देवाला बाई, तुम्हाला घ्या.
हा, मावळणींनी नाव ठेवा, नाव ठेवा पटकेनी.
कृष्ण.
हा, कुर्र कर की. कोण नाव तुला मारत नाही आहे बाबा.
अजून काय नाव?
पाच पाच नाव ठेव ना, तीन ठेव.
पाच नाव ठेवायचे.
मग ठेव.
राम.
हा, ठेव.
अंकुश.
इथं वाट खाली.
महादेव कुर.
कृष्णाच्या बारशाला या कुर्र म्हण.
कृष्णाच्या बारशाला या सगळे कुर.
आता पेढा झालं की आता?
हा.
झालं ना?
पाळणा बोला.
देवाले मावशी कुठे गेले? हा, येते, बोला चला. हे नाही ठेव. आरतीचं झालं.
ए, ते फुलं द्या.
थांब, मी करा.
वाटा धर्म केला 10-20 पेटा, आहो नारीचा आहे हो लुटा, जो बाळा जो जो रे जो जो.
लुटा जो बाळा जो जो रे जो जो.
बोलायची.
सुख करता, सुख करता आणि ते ह्याची
लवलवती.
हा, लवलवती शंकराची. ए ए ए दुर्गे दुर्गड भारी तुझून संसारी.
हे नको ना?
हं? चला, आता हे झालेले आहे.
आधी कुंकू वाहून घ्या पहिले तुम्ही. अजिबात मगाशी लावलं नाही आपण, विसरले मगाशी सांगायचं, ते चालू आहे.
त्या हे लावलं का तर सगळ्यांनी?
ते काय?
आता वांगी सुंदर वाटू सेंदुराची, गटे गटे माळ मुक्ता फळाची. सर देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान, आवन मात्रे मान, नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू बावरती ओवाळू तुझको गुरवरा. जय जय देव जय देव जय श्री आणि व तैशा सुरवदनी शर्वर विश्वरवदने कारक संजुने. जय देवी जय देवी होते प्रसन्न होती निदाशा पासून सोडे बौडी भो.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
वल्लव राईच्या वल्लव पाहे जुलगा.
मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू पायदाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा कोटी. ज्या ज्या
ठिकाणी न्याय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे मी देवी.
कार्यक्रम व्हायला पाहिजे. जिलेबी लाडू
माईकच नाही, बंद झालं माईक.
तुला होणार, तुला मुलगा श्रीकृष्ण होणार. मस्त जेवण खाण्याची करायची, कृष्ण झाल्याच्या नंतर 1-1.5 वाजता 2 वाजता जेवायचं.
हा, ते राहिलं की. कार्यक्रम पूर्णपणे झालेला आहे गोकुळाष्टमीचा. आता वाजलेत रात्रीचे 3. आणि ह्या कार्यक्रमाबद्दल मला सांगू इच्छितो की बरेच लोक म्हणजे पहिल्या खूप असायचे, आता जवळपास नाही म्हणलं तरी 30-35-40 वर्ष झाली असेल हा कार्यक्रम सलग आपल्या चाळीत केला जातो ह्या. आणि आता थोडे थोडे म्हणजे कसे भाडोत्री, रूम मालक हे सगळे इथं जिथं जेवढे पण रूम मालक आहेत ते सगळे बाहेर गेलेले आहेत. ॲक्च्युली ते आले पाहिजे ह्या अशा कार्यक्रमाला. कसं दरवर्षी एकच कार्यक्रम ह्या गल्लीत केला जातो ना, गणपती बसवला जातो ना देवीचं काय वगैरे असं बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण इथं करत नाही. हा एकच सण गोडी गुलाबीने केला जातो. सगळे आपले हे गल्लीतले माणसं येतात, हा सण साजरा केला जातो मोठ्या प्रमाणात. आता झालेला आहे, चला मग आता उद्याची आहे गोपाल काळा म्हणजे दहीहंडी. तर मी चाललो आहे पुण्याला शिवराज बरोबर. तर तुम्हाला माहिती झालं, तुम्ही ब्लॉग बघताच माझं. तर नवीन लोकांना पण मी सांगू इच्छितो की मी चाललो आहे पुण्याला गोपाल काळ्याला. बघूया किती धमाल येते, किती मस्ती करणार आहोत आम्ही, हे तुम्हाला ब्लॉगद्वारे दिसेलच. कारण हे ॲक्च्युली ट्रॅव्हल्स आहे, मला पण काही एवढं माहिती नाही, पण असेल ट्रॅव्हल्स आहे. तर त्या ठिकाणी आम्ही पुण्याला जाणार आहे. बघू किती मजा येते. या फर्स्ट टाईम मी चाललो आहे त्यांच्याबरोबर. आणि आपण कुठला ठराव नाही ॲक्च्युली. तर मी माझा कंटेन येतो एक की आपण जाऊ दहीहंडीचं कसा सण साजरा केला जातो आणि बाहेर बाहेर म्हणजे पुण्यात त्या ठिकाणी कसा साजरा केला जातो हे तुम्हाला मी या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे. चला मग आत्तापुरतं तरी मी झोपतो. Good night, bye. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.